तर काय आमच्या झाडाला पण लय फुलं आले ती. आणि मी रिक्षा घेऊन आलो आहे माघारी, इथं लावली रिक्षा, चाललो होतो पण रिक्षा आता घरीच आहे. तर हा काय आम्ही झाडाच्या बुडात कांदा पण लावलेला आहे इथं. फुलं आमच्या काही माही सारखी गजराला फुलं काढते, सारखी येते ती ह्या दिवसात. तर आता हा मालिश करून बाहेर आलो आहे. मालिश केली आता त्यांची, पण हा काही सारखं हा असंच बसते त्या, सारखा विचार करत बसते त्या काहीतरी डोक्यात. आणि मालिश आताच केली, आता अजून आंघोळीला पाणी उतरलंय तरी आंघोळ कर नाही तर सारखं डोक्यात काहीतरी काय चालू आहे त्यांच्या. पण हा काय असं बसते त्या सारख्या. मला मग मागा म्हणत होत्या औषध आणा मला ही करा, मारून टाका म्हणले, डोक्याचा तापच मिटल म्हणले तुमच्या. तर हा काय या आंघोळीला आता ते पाणी हा काय आमचं बाथरूम आहे, हा ह्या ह्याच्यात पाणी उतरून ठेवलं आहे गरम. तर हा काय बादलीतलं आंघोळ पण कर नाही त्या, काहीच नाही. सकाळी तेवढा चहा आणि बिस्किट घेतलं या, त्याच्यावरच आहे त्या. आता जवळजवळ बारा वाजत आले त्या. तर हा काय अशा बसल्या त्याच. चल की आंघोळ करायला. तर सारखं डोक्यात काय नाही काय विचार करत बसते त्या उभ्या. हो का तर डॉक्टर कुठलाच उपचार करत नाही म्हणून. आता रोज तरी डॉक्टरकडं कसं काय न्यायचं बरं सांगा बरं. एकदा प्रत्येक डॉक्टर असंच सांगतंय उपचार होत नाही तर उपचार होत नाही तर. आता काय करायचं सांगा बरं या अवस्थेला मग आता. तर आता माझ्याच्यानं जेवढं प्रयत्न आहे तर तेवढं तर चालूच आहे की आता सारखं. रोज तरी दवाखान्यात न्यायचं म्हणजे हो सगळं म्हणजे आता ह्यांचं म्हणजे हाडाच्या दवाखान्यात जायचं म्हणजे साधं काम नाही, पैशाचंच काम आहे. तरी पण मी प्रयत्न चालूच आहे माझं ह्यांना सारखं न्यायचं. पण आता हे सारखा विचार करून डोक्याला ताण पडतोय त्यांच्या, सारखा विचार करत बसते त्या. आता आंघोळ करायचं राहिलं, सगळंच राहिलं, बघा अशाच बसल्या त्या आता चितागती. सारखं चित कशाच काय विचार करत बसते त्या कोणास ठाऊक. बरं आता जेवढं लागायचं तेवढं तरी चालूच आहे की आता करायचा प्रयत्न चालूच आहे तरी. पण आता काय करायचं बघा, हे एक पाय बारका बघा ही अलीकडला आणि हा काही मोठा झाला आहे पाय, म्हणजे लय सुजला आहे आता आणि बारका झाला आहे. एका पायानं त्यांना का नाही असं म्हणजे दमच निघा नाही कसला. आता मस्त मालिश करतोय, सगळं करतोय या, पण आता काय उपचारच व्हाय नाही कुठलाच.
मला नेऊन ठेवा कुठं तरी.
बघा आता काय का आता नेऊन ठेवा कुठं तरी. आता नेऊन ठेवायला काय हो अवघडच परिस्थिती आहे का नाही? अशा अवस्थेत कुठं नेऊन ठेवायचं आता ह्यांना? हां बरं एवढं कंटाळून पण नाही ना जवळ जमत. आपला प्रयत्न चालूच आहेत ना. हां आता अशी अवस्था झाली आता त्याला काय हो देवाच्या मनात आलं तर चालवल पण तुला. हो आपला प्रयत्न चालूच आहे तर. बरं तू म्हणशील त्या दवाखान्यात नेतोयच की मी, असं पण नाही ना.
नको आता दवाखान्यात.
हां दवाखान्यात नको. हां मग असं सारखा विचार करत बसणं चांगलं आहे का? हां लय पण विचार करून नाही जमत. जसं दिवस आहे तर तसं काढावंच लागते तर. आज नाही बरं वाटलं, चार दिवसानं महिन्यानं बरं वाटेलच की. हां
तेव्हाच पुण्यात सोडलं असतं तर बरं झालं असतं.
आपण सोडायला काय तू चांगली आहे अजून, तुला काय झालंय दावा, नुसतं हीच होतंय ना. हो हां
पण माझ्यामुळं तुम्हाला त्रास होतोय लय.
मला त्रास हो झाला तर झाला. हो काय जसं बागायचं तसं बागू आपण.
नको.
हो हां एवढं जीवाला वैतागून नसतं जमत. हां बरं आता मी थांबलोय की आता घरीच. हो हां आता रिक्षा पण चालवायचं आहे नाही, मी घरीच थांबलोय की. हां हा तो पण रिक्षा हो इकडं बाहेर लावली दिसती का हो ही रिक्षा? हो पण दारात आता चाललेलो थांबलोय की आता घरीच थांबलोय की. हां दिसली का रिक्षा? पोरगी गेली का नाही? पोरगी आहे तोपर्यंत जरा बरं वाटतं त्यांना. बरं आता पोरीचं पण शाळा चालू आहे, तिला घरी कुठ किती दिवस ठेवायचं आपण?
हां, पोरीचं नुकसान होतं आहे, तिला घरी ठेवून जमतं आहे का? हां, पोरगी आहे तोपर्यंत चांगल्या राहत्या त्या, चांगलं म्हणजे मस्त मध्ये जे काय जा न झाल्यासारखं वाटतं मला पण. पण पोरगी शाळेत गेली किंवा काही असं बसते त्या बघा, काहीतरी डोक्याला ताण घेऊन, हो काहीतरी विचार करत, सारखं चालूच असतं ह्यांचं काहीतरी. आणि डोकं आता चालत नाही त्यांचं कसलंच. ती काय करते ते आणि काय नाही त्यांची त्यांना समज नाही. बघा आता तुम्ही तरी बघा कशी चितागतीच सारखं बघा. आता मी आता व्हिडिओ काढावं म्हणलं ह्यांचा थोडासा, तर हे वेगळंच झाले काहीतरी, म्हणजे अवस्थाच क झाली त्यांची तशी. या पायानं बघा लई इंगी आणलं ह्याच पायानं एकाच. ही जरा बरा आहे, ही काय होत नाही ह्याला, पण ह्यानं लय केलं या ह्या पायानंच पाक त्या मांडीपासनं इथपर्यंत नुसतं चुलवणाला चूल कशी पेटवल्यावर आग म्हणजे जाळ लागतो तसं जाळ होतोय म्हणते ते. हो, जाळाचं भडकत चालू आहे त्या पायातनं म्हणते, त्यामुळं त्यांना लईच त्रास होतोय त्या पायाचा. तरी पण ते सहन करते त्या. पण आता काय गोळ्यांचा पण अक्सर व्हाय नाही, दव्याचा पण अक्सर व्हाय नाही.
चपात्या केल्या तर घरात तेवढं आवरतं का थोडं?
हां हां आवरू की. तर आता घरात त्यांनी पसारा ठेवला आहे तसा बाहेरच येऊन बसले त्या. तसं घरदार लय स्वच्छ ठेवत्या त्या, पण त्यांच्या त्यांच्याच यापात आहे त्या सारख्या ती. हो, मला कावा त्यांनी त्रास केला नाही घराच्या बाबतीत, स्वच्छतेच्या बाबतीत. पण आता ही जवळजवळ आता दहा बारा दिवस झालं यांची अवस्था अशी झाली, येड्या माणसासारखी अवस्था झा झाल्याने झाली पाक. तरी पण मी जास्त म्हणजे रिक्षा चालवायचं बंद केलं आहे बरं का. रिक्षा चालवतच नाही, घरीच थांबतो या. आता पोरगी होती दोन दिवस घरी, सुट्टी होती तिला, त्यामुळं काय कसं तरी विरंगुळा झाला त्यांचा. पण आज पोरगी शाळेत गेली या, मगाच घालून आलो आहे. आणि पोरीला सोडून मी ते बैठकीच्या महिला असतात तेवढ्या सोडाय गेलतो फक्त एक अर्धा तासच नव्हतो तर बघा माघारी येऊस तर अर्ध्या तासात काय अवस्था झाली बघा त्यांची.
तुम्ही जा रिक्षावर.
बघा आता बघा गरीब आलोया मी आणि आता म्हणते रिक्षावर जावा, अवघड आहे का नाही आता? हा, अजून तोंडावर पाणीसुद्धा नाही आतून ह्यांच्या, आंघोळ पण नाही केली.
तोंड तेवढं धुतलंय, ब्रश केलाय. हो, आणि बसल्या त्या बघा. आता <coughs> दुपार झाली तरी अजून आंघोळीचा पत्ता नाही त्यांचा. लयच विचार करत बसते त्या.
बंद करा व्हिडिओ.
आणि व्हिडिओ बंद करा म्हणते त्या. आता माझी अशी अवस्था दाखवू नका झालेली. हो, तर आता अवघड झालं आहे बघा. मस्त प्रयत्न करतो या, जिकडं सांगते जेवढं म्हणजे हाडाचं दवाखाना आहे इथं, नसांचं आहे इथं, तिथं सगळीकडं न्यायला लागलो आहे मी ह्यांना. पण डॉक्टर कुठलेच यश असं येईल असं काय बोललं नाही तर. कारण मग
थांबवायचा आता दवाखानाच थांबवायचा जरा.
आता ते बघा, हे तर दवाखान्याला वैतागल्याचं जातं, दवाखाना नकोच म्हणतात.
मला नको आहे ते दवाखाना.
हां
माझ्या आयुष्यात पुन्हा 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 दवाखानाच येतोय, दवाखानाच येतोय.
हां हो,
मला तर त्या दवाखान्याचे चुकून पण पायरी चढू वाटाणा झाली आहे. मी तरी त्यासाठी थोडे दिवस थांबले होते पायासाठी. ती जास्त होईल मला वाटलंच नव्हतं की एवढं होईल म्हणून.
एका पायाची आग होत नाही कसलीच, पण एक पाय दमच खायला.
नुसतं आगीचं भडाकं सुटतात पायाला, इथून मांडीपासून खाली असं. म्हणजे माणसाला नाही वाटत, पण ती ज्याला माहीत, ज्याला आग होत असेल ना पायाची, त्याला माहीत असेल की खरंच होती म्हणून आग.
बरं, आंघोळ करून घ्या मग आता तुम्ही. बाथरूमकडे चला, आंघोळ ते कर की मग, मग जरा फ्रेश वाटेल जरा. हो, आंघोळ तरी करून घे जरा, टवटवी येईल ग आंघोळ केल्यावर. हां, उगाच चेहरा पाडून बसू नको तसा. देव बघत असतो आपल्याला. हो, देवाच्या मनात जर आलं तर तुला का नाही नीट करल, कमीत कमी ते भडकं होत्यात ते तरी थांबवल.
बंद करा व्हिडिओ.
हो,
बंद करा व्हिडिओ.
डॉक्टरचं आता कसं झालं आहे, डॉक्टर आपल्यावर इलाज करू शकत नाही ते.